छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर निर्विवादपणे यश मिळवल्यानंतर आता अजित पवारांनी आपला मोर्चा माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे वळवला आहे आणि याच संदर्भात अजित पवारांनी एक मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये सभासदांना काय देता येईल यापेक्षा याच कारखान्यामध्ये गेल्या 28 वर्षापासून त्यांच्या विरोधात असणारे chandraraotaware आणि रंजन कुमार तावरे यांच्यावर त्यांनी निशाणा साधला. याच संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत रंजन कुमार तावरे आहेत. काका, काय सांगाल, काल अजित पवारांचं जे भाषण होतं या भाषणामध्ये अनेक प्रलोभनं त्यांच्या माध्यमातून सभासदांना देण्यात आली. इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्या माध्यमातून नेमकं सभासदांपर्यंत कसं पोहोचायचं आणि कारखान्याची ही जी काही निवडणूक आहे कुठल्या मुद्द्यावर प्रामुख्यानं ही निवडणूक होणार आहे?
माळेगाव सहकारी साखर कारखाना राज्यातला एक अग्रगण्य कारखाना म्हणून काम करतो. 2015 ते 20च्या दरम्यान राज्यातला सर्वाधिक भाव देण्याचं काम अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जीबी अण्णा सर्व संचालक मंडळाने केलं. आणि नेमकं या 5 वर्षामध्ये त्या कारखान्याची काय अवस्था आहे तुम्ही सगळेजण जाणता. अधिक काही मी त्याच्यावर भाष्य करणं उचित होणार नाही, परंतु माळेगाव कारखान्याची आर्थिक घडी विस्कटलेली म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि म्हणून तो कारखाना परत पूर्वपदावर आणण्याचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला करावं लागणार आहे. आमच्या शेतकऱ्याला त्याच्या कामाचा परिपूर्ण दाम देण्याचं परमपवित्र काम करण्यासाठी आम्ही तिथे जाणार आहोत.
गेल्या काही दिवसापूर्वी तुमचे काही फोटो अजित पवारांबरोबर सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते आणि याच संदर्भात एक प्रश्न असा आहे की अजित पवारांनी देखील आपल्या भाषणामध्ये तसा उल्लेख केला की काही लोक फार हट्टी आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी हा त्यांच्याकडून हट्ट केला जातोय, यामुळे मी देखील त्यांच्यापेक्षा दुपटीने हट्टी आहे, यामुळे आता ही निवडणूक मी स्वतः लढवणार आहे, माझ्याकडची सगळी यंत्रणा वापरून ही मी निवडणूक लढवणार आहे. अशा पद्धतीनं अजित पवारांच्या या आव्हानाला तुमच्याकडून सामोरं गेलं जाणार आहे?
आमचा हट्ट आमच्या शेतकरी सभासदाच्यासाठी आहे, आमचा वेगळा त्याच्यामध्ये काही स्वार्थ नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे नेतृत्वाला की खऱ्या अर्थानं लोकशाही मानणारे आपण असाल तर या निवडणुका कारखान्याच्या असतील, संस्थांच्या असतील, पारदर्शकपणे होणं, कायद्याला अभिप्रेत असलेल्या नियमानुसार पोटनियमानुसार होणं हे सामान्य सभासदाला अपेक्षित आहे. पण त्यांनी जे सांगितलं सगळी यंत्रणा वापरणार, तुम्हाला सामान्य जनतेने सत्ता दिली, राज्यात पाठवलं, ह्याचा अर्थ सामान्य शेतकऱ्याच्या मुलाबाळाच्या विरोधात सत्ता वापरणं हे तुमच्याकडून अभिप्रेत नाही आहे. सत्तेचा गैरवापर करून आपण 2007मध्ये 2015-20मध्ये काय केलं हे तुमच्या मनाला माहिती आहे.
त्यांनी त्यांच्याच मनाला विचारावं, या दोन निवडणुकामध्ये माळेगाव कारखान्याच्या शेतकऱ्यांनी दिलेला कौल केवळ आणि केवळ सत्तेच्या माध्यमातून आपण बदललेला आहे. त्यांनी स्वतःच्या मनाला स्मरून काय घडले त्यांनीच विचार करावा.
यामध्ये प्रामुख्याने असा प्रश्न आहे की अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय तुमच्यावरती आणि अण्णांवरती असं म्हटलंय की सातत्यानं काही लोक मुंबईला जात आहेत, त्यांना इथं झोप लागत नाही, मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांपाशी ही निवडणुका घ्या, अशी सातत्याने भूमिका त्यांच्याकडून मांडत आहे. मात्र ही जी काही भूमिका आहे निवडणुकीची ही मीच ठरवणार होतो आणि छत्रपतीची निवडणूक झाल्यानंतर ही भूमिका माझ्याकडूनच जाहीर करण्यात आली. यामुळे तुम्ही मुख्यमंत्र्याची जरी भेट घेतली तरी मला विशेष काही फरक पडणार नाही. यामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मी कधी लक्ष घातलं नाही, त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लक्ष घालणार नाहीत. एकंदरीत अजित पवारांकडून हा मुख्यमंत्र्यांना कुठेतरी इशारा दिल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून त्यांना उत्तर दिलं जाणार?
तसे दोन गोष्टी आहेत. तुम्ही एका बाजूने महायुती म्हणताय, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही सक्षम असाल, पण लोकसभेला तुमच्या सौभाग्यवती उभ्या असताना आमची मदत कशासाठी मागायला आला? राज्याचे मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी हे आमचे नेते आहेत. त्यांच्या एका शब्दावर 30 वर्षाचं आमचं असलेलं वैर अवघ्या 30 मिनिटात आम्ही संपवलं. असं असताना लोकसभा संपल्यानंतर विधानसभेतही परत तुम्ही सक्षम असताना परत आम्हाला सगळ्यांना मदत मागायला येता. अहो, तुमच्याच मतदारसंघात तुम्ही सुरक्षित नाही, तुम्ही नागपूरला जाऊन करणार काय? हा माझा प्रश्न आहे.
अण्णा, यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं तुम्ही आणि अण्णा असतील यांच्यावरती देखील टीका केली की काही जण 5 वर्ष आणि काही जण 2.5 वर्ष या मीटिंग बोर्डाच्या मीटिंगला आलं नाही आणि आता कारखाना आमच्याकडे पाहिजे असा हट्ट त्यांच्याकडून केला जातोय. कशा पद्धतीने अजित पवारांच्या या वक्तव्याला तुम्ही कसं बघता या वक्तव्याकडे?
कारखान्याची असलेली विस्कटलेली घडी, मग आर्थिक असेल, प्रशासकीय असेल, शेती खात्यातले प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या तोडीच्या संदर्भातला प्रश्न असेल, ज्या अनेक कारखान्याच्या सभासदाची निगडीत असलेल्या यंत्रणेला ज्या चुकीच्या पद्धतीनं राबवलं जात आहे या गोष्टी सामान्य सभासदाला मान्य नाहीत. आणि म्हणून तो सभासद येऊन आम्हाला सांगतोय, अण्णा काका तुम्हाला उठावं लागेल, उभं राहावं लागेल. वयाच्या 85 वर्षी अण्णांना उभं राहायला केवळ आणि केवळ सभासद राजांना सांगितलेलं आहे. आम्हाला हट्ट नाही आमचा, आम्हीच असलं पाहिजे म्हणून. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, माळेगावची निवडणूक तुम्ही जर वेळेतच लावली असती, गेल्या वर्षी निवडणूक 23 फेब्रुवारी लावली, 21 फेब्रुवारी, 39 दिवस अगोदर, आणि ही निवडणूक तुम्ही पुढे ढकलण्याचे कारण काय? ही निवडणूक जर तुम्ही पुढे ढकललीच नसती तर आम्हाला मुंबईला हेलपाटे घालायचे काही कारणच नव्हतं. तुम्ही अन्याय ज्या ज्या वेळ कराल त्यावेळी अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आमच्याकडून केलं जाणार, आणि म्हणून मुंबईचे हेलपाटे गरज नाही ना, आम्ही आमच्या शेतकऱ्याच्यासाठी तिथं जातोय.
अजित पवारांनी हे देखील मान्य केलं की जे जुने संचालक मंडळ आहे या मंडळाकडून काही चुका झाल्या. तुम्ही देखील त्या संचालक मंडळाकडे होता, यामध्ये पगारवाढीचा कामगारांचा प्रश्न असेल तो देखील प्रामुख्याने त्यांनी उपस्थित केला. तुम्ही या संचालक मंडळामध्ये काम केलेलं आहे, कशा पद्धतीने संचालक आपापल्या पद्धतीने मनमानी कारभार त्या ठिकाणी करत होते असं तुमच्या निदर्शनास आलं?
अहो, एका वेळेला माळेगाव कारखान्यात 4 चेअरमन होते आता 5 वर्षात. कुठलाही एक ठाम निर्णय त्या चेअरपर्सनला कुणाला घेऊ दिला जात नव्हता, ही वास्तव आहे. आणि त्यामुळे विस्कटलेली घडी हे त्याचं मूळ कारण आहे. आणि मला वाटते त्यांच्या नेतृत्वाला हे सगळं माहीत आहे. माळेगावची घडी विस्कटायची, सहकार अडचणीत आणायचा आणि माळेगावचा छत्रपती करून या परिसरातल्या शेतकऱ्याला खाजगीकरणाकडे कसं वळवता येईल, त्याचा ऊस तिकडं कसा नेता येईल, हा त्यांचा मुख्य उद्देश होता. या कारखानदारीच्या काळामध्ये लबाडीनं आलेले हे संचालक मंडळ सुरुवातीपासूनच चुकीचे आणि लबाडीचे निर्णय घेऊ लागलं. कारण निश्चितपणे 11 गावांचा प्रश्न असेल, जनरल मिटिंगने निर्णय दिल्यानंतर सुद्धा खोटं प्रोसिडिंग लिहितात. राज्याच्या दरबारातून सत्तेच्या माध्यमातून परत ते खोटं प्रोसिडिंगने गळी उतरायचा प्रयत्न करता. एकदा सोडून दोनदा जनरल मिटिंगने सांगितलं. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा ही सुप्रीम कोर्ट असतं, त्या सुप्रीम कोर्टामध्ये या कारखान्याच्या संचालक मंडळाला चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि MDला व्यासपीठावर लेखी देण्याचं काम ही 11 गाव आम्ही कदापि घेणार नाही माळेगावला.
हा इतिहास सहकारात पहिल्यांदा माळेगावला घडला. कुठल्याही संचालक मंडळानं असं व्यासपीठावर लिहून दिलेलं नाही, राज्यातला इतिहास घडवला. त्याच्यातून माळेगावच्या सुज्ञ सभासदाची जाण येते. आणि कशासाठी करता तुम्ही हे? ती 11 गावं 60-62 वर्षापासून सोमेश्वरला जोडलेली होती. केवळ आणि केवळ जाहीरपणे तुम्ही सांगता हे 11 गावं जोडण्यामध्ये माझा स्वार्थ आहे. अहो, तुमचा स्वार्थापेक्षा माळेगाव कारखान्याच्या सभासदाच्या तुमच्या प्रतिष्ठेपेक्षा माळेगाव कारखान्याच्या सभासदाची प्रतिष्ठा अधिक महत्त्वाची आहे आणि म्हणून त्यांनी ते विषय नाकारलेला आहे, हेही आपण ध्यानात घेतलं पाहिजे.
अजित पवारांनी छत्रपतीचा पॅटर्न आपण माळेगावमध्ये वापरणार आणि त्याचप्रमाणे माझं जे काही पॅनल असेल हे सर्वपक्षीय पॅनल असेल. जर अजित पवारांच्या माध्यमातून आपल्याकडे युतीची काही भूमिका आली तर सर्वपक्षीय आपले विचारांची लोक देखील त्या पॅनलमध्ये घेण्यात आली तर आपली भूमिका नेमकी काय असणार आहे?
दोन गोष्टी सहकारामध्ये आत्ताच्याच बोर्डात आम्ही बघितलं, या संचालक मंडळाला त्याच्या म्हणण्याप्रमाणे कामच करू दिलं जात नाही नेतृत्वाकडून. केवळ खाजगीकरणाला पोषक अशी धोरणा निर्णय घेण्याला भाग पाडायचं काम नेतृत्व करतंय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. 2800 रुपये भाव घोषित करून सभासदाचं नुकसान तर केलंच केलं, परंतु माळेगाव कारखान्याच्या हिताच्या आड येण्याचं महापाप केलं. माळेगाव कारखान्याला 2800 ऐवजी 31 रुपये दर दिला असता तर 2 लाख टन गाळप अधिक झालं असतं, माझ्या शेतकऱ्याचं उत्पादन खर्च कारखान्याचा कमी आला असता आणि माळेगावच्या सभासदाला अधिकचे 2 पैसे देता आले असते, कारण साखरेचे दर तेजीत होते. इथेनॉल तयार होऊ शकलं असतं, अल्कोहोल तयार होऊ शकलं असतं, कोजनचे पैसे मिळाले असते. मी संचालक मंडळाला 2800 दर देताना आव्हान केलं होतं, तुम्ही हिशोब करा, हा उद्योग हा धंदा बघून म्हणून बघा आणि या धंदा म्हणून हिताचा निर्णय कोणता असेल तो करा. तुम्हाला 300 रुपयाचं व्याज किती निघेल ते काढा आणि इकडचं उत्पन्न किती निघेल ते काढा. जे सभेचं संस्थेच्या हिताचं असेल, सभासदाच्या हिताचं असेल तो निर्णय घ्या. परंतु हे संचालक मंडळ नेत्याच्या शब्दाच्या बाहेर जाऊ शकलं नाही आणि ते धाडस त्यांच्यात नव्हतं, म्हणून कारखान्याचं आणि सभासदाचं संस्थेचं अहित झालं म्हटलं तर काय वावगं ठरणार.
13 जूनला आपण या कारखान्याचा चेअरमन कोण, चेअरमन पदाचा उमेदवार कोण असेल किंवा चेअरमन कोण असेल भावी ते मी घोषित करणार आहे असं देखील अजित पवारांनी या सभेमध्ये सांगितलं. मात्र आपण देखील हा एक मुद्दा उपस्थित केला की हा सभासदांचा कारखाना आहे, यामुळे चेअरमन कोण हे सभासदांनी ठरवलं पाहिजे. अजितपवार कुठंतरी अगोदरच या सगळ्या गोष्टीचं गणित घालतायत का? कारण येणाऱ्या कालावधीमध्ये अजित पवारांकडून जे संकेत मिळाले हे कुठेतरी युतीचे होते. तुमची नेमकी या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
आत्ताच्या त्यांच्या विचाराच्या संचालक मंडळाला सुद्धा ते काम करू देत नाहीत.
आणि सभासदाच्या हिताचे निर्णय घेताना आम्ही गेल्या वेळेलाच 5 लाख लिटरचा प्लॅन्ट झाला पाहिजे, शेतकऱ्याला अधिक पैसे दिले पाहिजेत म्हटलं होतं. तो निर्णय सुद्धा यांच्याच संमतीने झालेला आहे. केवळ आणि केवळ विधानसभेची निवडणूक आल्यामुळे तो त्यांना थांबवावा लागला. सभासदाचा उद्रेक पाहता विधानसभेच्या निवडणुकीवर याचा परिणाम होता कामा नये म्हणून शेवटच्या दिवशी नेत्यांच्या आदेशानं संचालक मंडळाने तो निर्णय थांबवला. नाही तर शेवटपर्यंत टेंडर नोटीस करण्यापर्यंत हे बोर्ड गेलं होतं. मला सांगा, 7,000 टनाचा राजारामबापू सहकारी साखर कारखाना तो 4 लाखात लिटरचा प्लॅन्ट उभा करू शकतो आणि माळेगाव कारखाना 8,500-9,000 टनानं चालणारा कारखाना हा 4 लाख लिटर अधिक पहिले 4,10,000 अधिक पहिलं 90,000 जे 5 लाख लिटरचं इथेनॉल प्लांट करू शकत नाही, हे सामान्य शेतकऱ्याला पटत नाही. परंतु केवळ सत्तेच्या दबावामुळे यांचा कार्यक्रम चुकीचा चालला होता. का तर त्याच्यातून शेतकऱ्याला 2 पैसे अधिक मिळणार होते, ते मिळू द्यायचे नव्हते आणि शेतकरी स्वतःच्या पायावर उभा करायचा नव्हता.
इथून पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं तुमचे जे काही सभासद आहेत या सभासदांमध्ये जागृती केली जाणार आहे आणि नेमकं काय आव्हान आपल्या माध्यमातून सभासदांना केलं जाणार आहे?
सभासद जाणकार आहे, त्याला सगळ्या गोष्टी कळतायत आणि म्हणून त्या सभासदानेच आज आम्हाला सांगितले की अण्णा काका उठा, तुम्ही जागे व्हा आणि तुम्ही आम्हाला असल्याशिवाय आम्हाला भाव मिळणार नाही आणि कारखान्याची घडी विस्कटलेली दुरुस्त करायचं काम दुसरं कोणी करू शकणार नाही. हा सहकार वाचवा, हे लक्ष्मीचं मंदिर परत सुस्थितीत आणण्यासाठी तुमचीच जोडी आम्हाला इथं अपेक्षित आहे आणि म्हणून तुम्ही काम करा. आणि म्हणून वयाच्या 85 वर्षी अण्णा इथं काम करतायत. तुम्ही ह्या गोष्टी सांगायची गरज नाही हो, तुम्ही चुकीचं वागताय म्हणून आम्हाला लोकसंधी देत आहेत.
खूप धन्यवाद. हे होते रंजन कुमार तावरे. माळेगावचा सभासद हा पूर्णपणे जाणकार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तो तो दाखवून देईल. त्यामुळे अजित पवारांनी जी भूमिका मांडली या भूमिकेवरती त्यांनी रोखठोक आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये माळेगावचा हा जाणकार सभासद नेमकी कुणाला साथ देतोय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.